तुमचं शरीर हे सगळ्यात डॉक्टर उत्तम आहे. त्यामुळे रक्ताला घट्ट करायचं की पातळ करायचं हे विषय तुमच्या डोक्यातनं कायमस्वरूपी काढून टाका. जे ईश्वराने दिलंय हे चांगलं शरीर दिलेलं आहे आणि तो जे आतमध्ये करतोय, तुम्ही जे मटेरियल आत घालाल त्याच्यातनं त्याला जे हवंय ते तो तुम्हाला तयार करून देतोय. यालाच म्हणतात ईश्वरी चमत्कार. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. काही जणांना औषधं जी दिली जातात या औषधामध्ये रक्त पातळ करण्याच्या गोळ्या दिल्या जातात, ज्याला ॲस्पिरिन या नावाने ती औषधं ओळखली जातात. रक्त जाड होण्यासाठी काही टेस्ट असते का? माझं रक्त खरोखरच जाड झालं हे कसं समजणार? नाही हो कळत. रक्त जाड आहे की पातळ आहे हे समजण्यासाठी एकही टेस्ट उपलब्ध नाही. रक्त जाड होण्याची शक्यता कुठे निर्माण होते? ज्यांना रक्तदाबावरची औषधं सुरू असतात ॲलोपॅथीमधली. रक्तदाब या शब्दाचा अर्थ असा आहे की आर्टरीवर आतल्या ज्या वाहिन्या असतात आतून निर्माण होणारा जो दाब असतो तो दाब हा रक्तदाब वाढवला जातो असं त्या स्पिग्मोमॅनोमीटर मध्ये आपल्याला समजू शकतं. म्हणजे जो पाऱ्याचा रक्तदाब मापक यंत्र जे असतं त्याच्यात आपल्याला समजू शकतं. चिकित्सा काय आहे ॲलोपॅथीमध्ये की रक्तातलं पाण्याचं प्रमाण कमी करा, जो व्हॉल्यूम वाढलाय व्हॉल्यूम कमी करा. आता व्हॉल्यूम कमी केला केला तर परिणाम काय होतात? दुधातलं पाणी जर कमी झालं तर दूध जाड होईल की पातळ होईल मला सांगा? <laughs> ऑब्व्हियसली दूध जाड होणार आहे. अगदी रक्तातलं पाणी जर आपण कमी केलं, किडनीना फोर्स देऊन औषधं देऊन जर ते लघवी वाटे जर पाणी बाहेर काढलं, रक्तातलंच पाणी बाहेर जाणार आहे. रक्त जाड होतं, इथे जाड होतं. आता किती जाड होतं तपासता येत नाही, पण असं गृहीत धरलं जातं की रक्त जाड होतं. आता रक्त जाड झालं, आता तुमच्या वहनामध्ये फरक पडणार. कसा फरक पडू शकतो? तुम्हाला तीन पातळ पदार्थ सांगतो. एक आहे पाणी, दुसरा आहे बासुंदी आणि तिसरा आहे डांबर. हे तीन पदार्थ समजा जर एखाद्या उतारावर सोडले तर सगळ्यात पहिल्यांदा खाली पदार्थ कोणता पोचणार? पाणी पोचणार, त्याच्यानंतर बासुंदी पोचेल, डांबर तिथल्या तिथेच राहील. ही त्या पदार्थांची प्रवृत्ती झाली. रक्तातलं पाणी जर कमी करत गेलो तर अगदी असंच होतं, त्याच्या वहनामध्ये फरक पडतो आणि मग ते क्लॉट व्हायला सुरुवात होते. काही औषधं देखील याला कारणीभूत असतात, जशी बीपीची गोळी. रक्त जाड होण्यासाठी बीपीची गोळी कारणीभूत असते. आता बीपीची गोळी घेतलीच पाहिजे का? <laughs> मला जर विचारलं तर मी सांगणार ब्लड प्रेशर ही गरज आहे शरीराची, औषधांची गरजच नाही. तुमचं शरीर तुमच्यासाठी तुम्हाला न विचारता आतून जे करतं ते तुमच्या फायद्यासाठी असतं. अर्थात प्रत्येकाच्या मानसिकतेवर हे अवलंबून राहतं. बीपी हा रोग इथे जर असला तर औषध तुम्हाला घेतलं पाहिजे आणि त्यासाठी औषध साधी बी कॉम्प्लेक्सची गोळी, साधं सोडामिंटची गोळी, साधी सुतशेखरची गोळी, लघु सुतशेखरची गोळी, अगदी चिमूटभर साखर मीठ असं जरी खाल्लं तरी प्रेशर नॉर्मल व्हायला मदत होत असते. मनाशी संबंधित असलेला आजार आहे. असो, बीपी आणि भीती ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे बीपीची गोळी घ्यायची अगर घ्यायची नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला जर विचारलं तर मी सांगतो बीपी हा आजारच नाही, त्यासाठी औषधाची गरजच नाही. उलट ब्लड प्रेशर कमी जास्त होणं हीच तुमची गरज असू शकते त्या त्या परिस्थितीनुसार. आपण मुद्दा आज होता की रक्त जाड होतंय की पातळ होतंय हे कसं कळणार, आणि माझ्या रक्ताला जाड ठेवायचं की पातळ ठेवायचं हे मला कसं कळणार? कळू देतच नको, अज्ञानातच राहा, सुखी राहाल. या रक्ताला पातळ करण्यासाठी औषधांची गरजच नाहीये. तुमच्या जेवणातले जे बदल आहेत, आणि विशेषतः मी सांगतो भारतीय भारतीयत्व विसरून चालणार नाहीये. इतर सगळे देश आणि भारत देश यांच्यात जमीन आसमानाचा फरक कुठे पडतो तर भारतातली आहार पद्धती. तुमच्या तुम्ही नुसता कांदा चिरून बघा हो, कांदा चिरलात तरी नाका डोळ्यातनं पाणी येतं. म्हणजे शरीरातलं पाणी बाहेर काढण्यासाठी कांदा नुसता चिरलात ना तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या व्हॉल्यूम कमी व्हायला मदत होत असते, सर्दी सगळी निघून जात असते. घाम जरा मिरची तिखट जरा जास्ती झाली तर घाम असे लोट लागतात, तिखट जरा जास्ती जाळ झाला ना असा तिखटाचा तरी सुद्धा तुमच्या अंगातनं घाम निघून जातो. घाम निघून गेला की पुन्हा प्रेशर नॉर्मल होणार आहे. तुमच्याकडे हळद आहे, मेथी आहे, बडीशेप आहे, ओवा आहे, खसखस आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, लवंग आहे, दगडफूल आहे, धने आहेत, जिरं आहे, हिंग आहे, एवढे मसाल्याचे पदार्थ आपल्याकडे आहेत. हे सगळे मसाल्याचे पदार्थ तुमच्या शरीराला बॅलन्स करत असतात. जिथे जाड झालं तिथे पातळ करायचं, पातळ झालं तिथे जाड करायचं, घट्ट झालं तिथे सैल करायचं, सैल आहे तिथे घट्ट, हे सगळंच्या सगळं शरीर आतून ऍडजस्ट करत असतं. अंतःकरण चतुष्टय नावाचा एक प्रकार आपल्या शरीरात देवाने दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे आणि आत्मा आहे. हे चार जण जे आतमध्ये बसलेत, आपल्याला न विचारता हे सगळे केंद्रशासित प्रदेश आहेत. तुम्हाला कोणी विचारत सुद्धा नाहीये. तुम्ही आत गेल्यानंतर रक्त कोण तयार करतो तुम्हाला माहित नाही, लिव्हर कुठच्या बाजूला आहे, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, पुढे मागे, काही माहित नाहीये, पण रक्त तयार होतंय. अगदी तुम्ही पांढरा भात वर पिवळं वरण जरी घेतलं तरी रक्त लालच रंगाचं तयार होणार आहे. अरे ही जी हा ही जी चमत्काराची गोष्ट वाटते आपल्याला, ही करणारी शक्ती ही आतमध्ये आहे. म्हणजे सगळ्यात मोठा मॅकॅनिक, सगळा मोठा डॉक्टर आतमध्येच बसलाय आणि त्याच्यावर जर पूर्ण विश्वास ठेवलात तर तुम्हाला रक्त पातळ करणं आणि जाड करणं, घट्ट करणं आणि सैल करणं काही गरज नाहीये. ती पोळीची कणिक जरा खूप घट्ट झाली, मग आता ती पातळ करायची झाली तर ती कणिक अशीच्या अशी पाण्यात बुडवून ठेवा, दहा मिनिटात मस्तपैकी अशी विशविशीत होऊन झाली. पुरणपोळीची अशी लुसलुशीत पोळी सुद्धा त्या कणकेमधनं आपल्याला तयार करता येऊ शकते. तेलात भिजवून ठेवा, त्याच्यामध्ये ईस्ट घातलं तर पावासारखं ते फुगेल, सोडा घातला तर ते ढोकळ्यासारखं फुगून येईल. तुम्ही त्या पदार्थांमध्ये कोणत्या प्रोसेस करताय, संस्कार काय करता, त्याच्यावर तुम्हाला ते अवलंबून राहणार आहे. भटुरे करायचे असतील तर वेगळं, पीठ तेच आहे, रवा आणि मैदा आणि गव्हाचं पीठ. तुम्हाला जर पाणीपुरी करायची असेल तर त्याच्यामध्ये रव्याचं प्रमाण जास्ती आहे. आमच्याकडचे मसाले बघा ना तुम्ही, ओ एवढे मसाल्याचे पदार्थ आपल्याकडे, मसाल्याचे पदार्थ तीस पेक्षा जास्ती नाहीत. मी परवा लिस्ट काढली, शोधून शोधून तीस मसाल्याचे पदार्थ मला मिळाले. परंतु पावभाजीचा मसाला वेगळा आहे, छोल्यांचा मसाला वेगळा आहे, बिर्याणीचा मसाला वेगळा आहे. कॉम्बिनेशन, फक्त काही कॉम्बिनेशन, काही आता पावभाजीच्या मसाल्यात जिरं जास्ती घातलं की तो पावभाजीचा मसाला होतो, धने जास्ती घातलं की तो कुर्म्याचा मसाला होतो, दगडफूल आणि लवंग घातलीत की तो बिर्याणीचा मसाला जास्ती होतो. थोडंसं कॉम्बिनेशन वेगळं वेगळं केलं की हे जसे मसाल्याचे पदार्थ वेगळे वेगळे येत जातात. लोणच्याचा मसाला आणखीन खास असतो, त्याच्यात मेथी जास्ती असते, हळद कच्ची असते. तुम्हाला शरीरात काय पाहिजे हे आमच्या पूर्वजांना बरोबर माहिती असतं. त्यामुळे मग ते जेवणाचे जे पदार्थ असतात ना डाव्या हातातले, मग त्याच्यामध्ये जी कोशिंबीर आहे त्याला मिरचीचा तडका दिलेला असतो, लोणचं आहे लोणच्यामध्ये मोहरीचा तडका, हिंगाचा तडका असतो दिलेला, पापड आहे तो तळलेला असतो, त्याच्यात पापड खार असतो, त्याच्यात काळी मिरी पण असते, लवंग पण असते, लवंग लसूण पण असते. हे सगळे पदार्थ आमचे जे आहेत ही इतके वेल बॅलन्स्ड आहेत की तुम्हाला रक्त जाड करायचं की पातळ करायचं ही शंकाच घ्यायची आवश्यकता नाहीये. तुमच्या शरीरातली साखर तुमच्या गरजेनुसार कमी जास्त केली जाते, थायरॉइडची लेवल गरजेनुसार कमी जास्त केली जाते, हृदयाचे ठोके गरजेनुसार कमी जास्त केले जातात, तुमच्या श्वासाची गती गरजेनुसार कमी जास्त केली जाते, तुमची भुकेची गरज गरजेनुसार कमी जास्त केली जाते, पाणी किती प्यायचं तुमचं शरीर आतून तुम्हाला सांगतं, रडायचं कधी तुमचं शरीर सांगतो, शिंकायचं कधी तुमचं शरीर, तुमचं शरीर हे सगळ्यात डॉक्टर उत्तम आहे. त्यामुळे रक्ताला घट्ट करायचं की पातळ करायचं हे विषय तुमच्या डोक्यातनं कायमस्वरूपी काढून टाका. जे ईश्वराने दिलंय हे चांगलं शरीर दिलेलं आहे आणि तो जे आतमध्ये करतोय, तुम्ही जे मटेरियल आत घालाल त्याच्यातनं त्याला जे हवंय ते तो तुम्हाला तयार करून देतोय. यालाच म्हणतात ईश्वरी चमत्कार. मालवणी भाषेतली एक म्हण सांगतो. मालवणी भाषेत असं सांगतात, दहा वर्ष आयुष्य कमी झालं तरी चला, पण खाऊन पिऊन मराचा. <laughs> या वाक्याचा दुसरा अर्थ असा आहे की नेहमी जीवनामध्ये आनंदी राहा, दुःखी कधी असू नये, सुख सर्वासी लाभावे, दुःखी कोणी असू नये प्राणी जात. धन्यवाद.